भारतीय जनता पार्टीच्या मालवण शहर मंडळाच्या वतीने सरकारच्या माध्यमातून जी विकास कामांचा धडाका सुरू आहे त्याच्या संदर्भात ही महत्त्वाची पत्रकार परिषद आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि ह्या पर्यटन जिल्ह्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर किल्ला असेल तर तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. साधारण तीनशे साठ वर्षापासून एक ऐतिहासिक ठेव आमच्या पूर्वजांपासून आम्हाला मिळाली. त्याच्यानंतर त्या ह्या ऐतिहासिक किल्ल्यावर त्याची डागडुजी व्हावी, त्याच्यावर पर्यटनपूरक सगळ्या गोष्टींवर काम व्हावं अशी अनेक वर्षांची इच्छा अनेक पर्यटन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तसेच शिवप्रेमींची देखील होती. त्याच्यामध्ये किल्ले प्रेरणोत्सव समिती असेल, टी टी डी एस असेल, पर्यटन व्यावसायिक महासंघ असेल, अशा अनेक संस्थांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा चालू होता. आणि सांगण्यास आनंद वाटतो की प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत जी अनेक वर्षांची आमची मागणी होती ती म्हणजे सिंधुदुर्ग मालवण किल्ला येथे L E D light show हा चालू करण्यात यावा. तसेच सिंधुदुर्ग मालवण किल्ला एल ई डी शो बसून त्याचं सुशोभीकरण करणे आणि विद्युत पुरवठा करणे आणि आवश्यक असलेले त्या ठिकाणी जनित्र असतील, रोहित्र असतील त्याची उभारणी करणे. खऱ्या अर्थाने ह्या कामाची सुरुवात ह्या जिल्ह्याचे म्हणजे महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब हे पालकमंत्री असताना खऱ्या अर्थाने ह्या निधीला सुरुवात झाली होती. त्यांच्या माध्यमातून ही सुरुवात झाली. त्याच्यानंतर सध्याचे सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून ह्या सिंधुदुर्ग मालवण किल्ला एल ई डी आणि सुशोभीकरणासाठी सात कोटी बारा लाख रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. खऱ्या अर्थाने एवढ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासाठी पर्यटन अंतर्गत हा सगळ्यात प्राप्त झालेला सगळ्यात मोठा निधी आहे. या माध्यमातून दांडेश्वर मंदिरपासून जे मच्छीमारांना आवश्यक असलेले म्हणजे त्यांच्या वाहतुकीला अडचण येणारे पद्मगड इथनं जी लाईन गेली होती त्यांची अनेक वर्षाची मागणी होती की कुठेतरी लाईन खाली आली होती, कुठेतरी मोठे फोल लावा आणि एकदा मच्छीमारांना होणाऱ्या त्रासापासून वाचवा. तर तेही काम प्रत्यक्ष आता सुरू झालेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये अंतर्भूत आहे. त्याच्यानंतर तिथे झालेली जी जेटी आहे त्या जेटीच्या दोन्ही बाजूने एल ई डी लाईट्सचं काम आता सद्यस्थितीत चालू झालेलं आहे. आणि अशा प्रकारे सिंधुदुर्ग मालवण किल्ला येथे जो एल ई डी शोचा एक प्रकल्प, सगळ्यात मोठा प्रकल्प चालू होण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्यक्ष जागेवर आता काम सुरू झालेलं आहे. लवकरच हा प्रकल्प साधारण येणाऱ्या चालू वर्षामध्ये हा प्रकल्प जनतेला, येणाऱ्या पर्यटकांसाठी खुला होईल. सांगण्यास आनंद वाटतो की ज्या भारतीय जनता पार्टीवर अनेक शिवप्रेमींनी विश्वास ठेवलेला होता, त्यांची अनेक वर्षाची मागणी होती, हा किल्ला संध्याकाळी वेळी एका जसं विटी टर्मिनल असेल, अनेक ऐतिहासिक ठेवी असतील, त्या रात्रीच्या वेळी जशा प्रकारे त्याचं ऐतिहासिक महत्त्व लोकांना दिसतं तशा प्रकारे सिंधुदुर्गात येणाऱ्या साधारण दरवर्षी दहा ते बारा लाख पर्यटक भेट देतात. ह्या लोकांना देखील हे ऐतिहासिक ठेवायचं रात्रीच्या वेळी एक वेगळं दर्शन त्या ठिकाणी व्हावं, ऐतिहासिक काही त्या ठिकाणी कार्यक्रम जनरेट व्हावे आणि अशा उद्देशानेच ह्या एल ई डी लाईट शोची कामाची प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. अशाच प्रकारे माझ्याच मालवण शहर मंडळामध्ये अजून एक पर्यटनामधून एक आपण काम जे सुचवलं होतं ते म्हणजे मालवण टारकल येथील शासकीय जागेमध्ये पर्यटनपूरक उद्यान विकसित करणे. ह्या उद्यानाच्या प्रक्रियेमध्ये ही सरकारी पट जागा आहे. साधारण एक उद्यान पर्यटनपूरक उद्यान म्हटल्यानंतर त्याच्यासाठी संपूर्ण जागेची पाहणी झालेली आहे, जागेचं मॅपिंग झालेलं आहे आणि त्या जागेसाठी शासनाने तीन कोटी रुपये ह्या उद्यानासाठी मंजूर केलेले आहेत. आणि प्रत्यक्ष निधी म्हणजे निधीचा जो वितरित रक्कम असते तर साधारण नव्वद लाख रुपये ही रक्कम त्याच्यातही वितरित झाली आणि दुसऱ्या साधारण ह्या कामासाठी दोन कोटी रुपये प्रारंभिक टप्पा झालेला आहे. म्हणजे जे काय भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही काम करत असताना जो जनतेमध्ये रस्ते, वीज, पाणी ह्या मूलभूत सुविधा पाहिजेच, परंतु रोजगारामध्ये ऐतिहासिक ठेवांचा जतन करून रोजगारामध्ये जर वाढ करायची असेल, ऐतिहासिक ठेवा जर आपल्याला अंत म्हणजे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर नेऊन सोडाय म्हणजे न्यायचं असेल तर असलेले आपले जे पर्यटनपूरक विषय आहेत त्याच्यावर काम व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी सरकारच्या माध्यमातून ह्या दोन्ही प्रकल्पाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा साधारण दहा कोटी बारा लाख रुपयाचा निधी हा प्राप्त होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे थोडक्यात एक महत्त्वाची गोष्ट की पर्यटन आणि रोजगार हा एक संलग्न विषय आहे आणि ह्याच्यावर प्रत्यक्षरित्या सरकार म्हणून नितेशजी राणेसाहेब असतील, सन्माननीय आमचे खासदार नारायण राणेसाहेब असतील आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, ही तिन्ही माणसं भारतीय जनता पार्टीसोबत काम करत आहे. येणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टींचा येणाऱ्या मालवण नगर परिषद निवडणूक असेल, त्याच्यानंतर आमची जिल्हा परिषद निवडणूक असेल, ह्या प्रक्रियेमध्ये ह्या सगळ्या रोजगार भूमुख आणि ऐतिहासिक ठेवा जतन करण्याच्या संघटनेच्या ह्या कामाला निश्चितच जनता आमच्या सोबत राहील असा आम्हाला विश्वास आहे.